खोतवाडी जुगार अड्ड्यावर शहापूर पोलिसांचा छापा, सात जणांना अटक, तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील गौरीशंकर नगरात असलेल्या एका घरात सुरू असलेल्या तीन पत्ती जुगार अड्ड्यावर शहापूर पोलिसांनी पहाटे अचानक कारवाई करत सात जणांना रंगेहात अटक केली. बुधवारी पहाटे दोन वाजून दहा मिनिटांच्या सुमारास पोलिसांनी केलेल्या या कारवाईत सुमारे तीन लाख पंचेचाळीस हजार आठशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी सहा हजार तीनशे पन्नास रुपये रोख रक्कम, पाच महागडे मोबाईल हँडसेट आणि चार मोटरसायकली असा एकूण तीन लाख पंचेचाळीस हजार आठशे पन्नास रुपयांचा ऐवज ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अठराशे सत्याऐंशीच्या कलम चार व पाच अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला असून गोविंद कांबळे वय एकावन्न, राहुल शेळके वय चाळीस, वैजनाथ साळुंके वय त्रेपन्न, आशिष वाकरे वय तेहतीस, नारायण साळुंके वय तेहतीस, सिद्धार्थ गागडे वय तेहतीस आणि तात्या साळुंखे वय चोपन्न यांना अटक करण्यात आली आहे. हे सर्व आरोपी खोतवाडी येथीलच रहिवासी असून जुगार खेळताना त्यांना पोलिसांनी रंगेहात पकडले. या कारवाईबाबत पोलीस कॉन्स्टेबल आयुब गडकरी यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून गुन्ह्याचा तपास पोलीस कॉन्स्टेबल दरेकर कोष्टी हे करत आहेत. पुढील तपास सुरू आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.